नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा ऊर्जा स्वरूप चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे चेतन. आज आपण बोलणार आहोत एका पॉझिटिव्ह गोष्टीबाबत. अर्थात जर सकाळच्या वेळेला तुम्ही तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवलं, अर्थातच जेव्हा तुम्ही सकाळी उठतात आणि त्यानंतर तुमचे जे विचार असतात त्यांना जर तुम्ही कंट्रोल करून आणि तुमच्या विचारांना थोडंसं शिफ्ट केलं ना मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल घडू शकतात. सकाळच्या वेळेला आपल्याला एक चुकीची सवय असते. सकाळी उठल्या उठल्या आपण सर्वात आधी मोबाईल चेक करतो, मेल्स चेक करतो, टेक्स्ट मेसेजेस चेक करतो, फेसबुक, इन्स्टा, सोशल मीडियावर आपण सर्व काही असतो आणि ते सगळं करत असताना आपण आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी, कंपॅरिझन हे सगळं काही फीड करत असतो आणि सकाळच्या वेळेला सबकॉन्शियस माइंड हे जास्त ॲक्टिव्ह असतं आणि अशा वेळेला आपण जर आपल्या दिवसाची सुरुवात न्यूज, काही निगेटिव्ह गोष्टींनी जर केली तर आपला पूर्ण दिवस हा चिडचिडपणात, नैराश्यात किंवा असे प्रसंग आणि असे व्यक्ती आपण आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करत असतो. त्यामुळे आपल्याला ह्या दिवसाला बदलायचं असेल ना तर आपल्याला फ्रिक्वेन्सी चेंज करावी लागते. सकाळचा मूड जर तुम्ही प्रफुल्लित, प्रसन्न ठेवू शकला तर तुमचं आयुष्य देखील सुंदररित्या बदलू शकतं मित्रांनो. गरज आहे फक्त तुम्हाला उठल्या उठल्या एक पॉझिटिव्ह थॉटची. आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात चांगला दिवस आहे असं तुम्ही म्हणालात तर नक्कीच तुमचं आयुष्य तसेच तुमचा तो दिवस बदलायला लागेल मित्रांनो. सकाळची सुरुवात पॉझिटिव्ह गोष्टींनी करायला हवी. आपल्याला निगेटिव्ह गोष्टींची सवय असते, आपल्याला मोबाईल हवा असतो आणि मोबाईलमध्ये काय चाललंय, जगात काय चाललंय आपण त्याच्याकडे लक्ष देतो, परंतु इंटरनल म्हणजेच आपल्या अंतःकरणात काय चालू आहे आपण त्याकडे लक्ष देत नाही आणि त्या कारणानेच आपली लाईफ तिथेच स्टक असते. तुम्ही एखाद्या वेळेला विचार केला आहे का, जर तुम्ही सकाळच्या वेळेला एखादं गाणं गुणगुणत असाल तर तुम्ही दिवसभर ते गाणं न कळतपणे गुणगुणत असतात किंवा नकळतपणे तुम्हाला एखाद्या ठिकाणी दिवसाच्या मध्येच ते गाणं ऐकायला येतं किंवा एखाद्या व्यक्तीविषयी तुम्ही आठवण करत असाल, त्याचा टेक्स्ट येतो तुम्हाला किंवा त्याचा कॉल येतो. हे का होतं? कारण की सबकॉन्शियसला आपण सिग्नल देत असतो की दिवसाची सुरुवात अशी व्हायला हवी आणि म्हणूनच ते तुमच्या माइंडमध्ये फीड होतं आणि तुमचं आयुष्यात ते यायला लागतं. असंच आपल्या माइंडला ही पॉझिटिव्ह रिप्रोग्रॅमिंग जर आपल्याला करायचं असेल, आपलं आयुष्य बदलवायचं असेल, आपले दिवस चांगले जावेत असं आपल्याला जर वाटत असेल, दिवसाची सुरुवात कामकाजात आपलं मन लागायला हवं असं आपल्याला वाटत असेल तर मग आपल्याला सकाळची सुरुवात ही पॉझिटिव्ह थॉट, सकारात्मक विचारांनी करायला हवी.
ही सकारात्मकता मग तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूमध्ये बघायला मिळते. जसं जसं तुम्ही माइंडला फीड करतात तसं तसं माइंड तुम्हाला रिस्पॉन्ड करायला लागत असतं. त्यामुळे माइंडमध्ये सकारात्मकतेची भावना असणं फार गरजेचं आहे. काहीही होत असेल आयुष्यामध्ये त्याच्याकडे अटेन्शन किंवा फोकस देऊ नका, कारण की जिथे अटेन्शन द्याल तिथेच एनर्जी फ्लो होत असते आणि जिथे एनर्जी फ्लो होते ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये वाढत असते मित्रांनो. म्हणूनच सकाळच्या वेळेला पॉझिटिव्ह विचार करणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या आयुष्यात देखील पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स तुम्हाला अनुभवायला मिळतील. बघा, ट्राय करा आणि नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा याबाबत, कारण की आपल्या आयुष्याचा अंतिम ध्येय हेच असलं पाहिजे की आपण कसे सकारात्मक राहू, कसे आपण आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आणत राहू. कारण की प्रत्येकाला ना पॉझिटिव्हिटी आवडते, अट्रॅक्टही करायची असते लाईफमध्ये, पण त्यांचं जर माइंड निगेटिव्ह असेल ना तर ते शक्य होत नाही किंवा फारसं इझी होत नाही, अवघड जातं, ती गोष्ट कठीण वाटायला लागत असते. म्हणूनच पॉझिटिव्ह ॲफर्मेशन ह्या खूप महत्त्वाच्या असतात आपल्या आयुष्यामध्ये. आपल्या आयुष्याची मळकटता, अस्वच्छता जर घालवायची असेल आपल्याला, तर आपल्याला पॉझिटिव्ह ॲफर्मेशनने आंघोळ करणं गरजेचंच आहे मित्रांनो. जसं आपण रोज शरीर स्वच्छ करतो तसंच मन स्वच्छ करायलाही हवं. त्यासाठी बऱ्याच टेक्निक असतात. मेडिटेशन असतं, स्वतःला स्वस्थ करणं, स्थिर करणं, शरीराला श्वासोच्छवासाकडे लक्ष देणं, या गोष्टी तिथे बघायला मिळतात. फोकस आपल्याला जर आपल्या आउटर रियालिटीकडेच असेल तर मात्र आपण त्याच गोष्टींना वारंवार रिॲक्ट करत असतो. जर सकाळच्या वेळेला आपण थोडासा शिफ्ट घडवला आपल्या लाईफमध्ये, आपल्या दिवसामध्ये, दिवस तर बदलतोच पण आयुष्य देखील बदलायला लागत असतं. म्हणून मित्रांनो, सकाळची ही वेळ फार महत्त्वाची असते. एक सकाळची आणि दुसरी झोपतानाची. म्हणून झोपतानासुद्धा सांगतात की 1 तास किंवा 2 तास आधी मोबाईल हा बंद करून ठेवायला हवा, तेव्हाच आपल्याला नीट झोप लागते आणि आपण दिवसभराच्या निगेटिव्हिटीमध्ये झोपत नाही, तर आपल्या मनाला थोडंसं आल्हाददायक करून आपण झोपत असतो. ही गोष्ट जरी तुरळक छोटीशी वाटत असेल ना मित्रांनो, तरी ही आयुष्यात फार मोठा बदल घडवत असते. शेवटी काय असतं, माणूस हॅबिट्सनुसार घडत असतो, जशी त्याची सवय तसा तो घडत असतो. म्हणूनच आयुष्यात जर पॉझिटिव्ह सकारात्मक बदल हवा असेल तर या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायलाच हवं. आणि पॉझिटिव्हिटीचं जे महत्त्व आहे ना, ते खूप लागू पडतं आपल्या आयुष्यामध्ये.
निगेटिव्ह होणं इझी आहे, पण पॉझिटिव्ह होणं मात्र कठीण आहे. आणि कठीण जरी असलं मित्रांनो तरी मात्र त्याच्यातच आपल्याला खरं सुख समाधान मिळत असतं. तुम्ही एखादं पॉझिटिव्हिटीने काम करा, ते सार्थकी लागतं बऱ्याच वेळेला. आणि निगेटिव्हिटीने काम करायला सुरुवात करा, तुमचं शरीरच धजणार नाही ती गोष्ट करायला. कारण की निगेटिव्हिटीमध्ये माणसाची बॉडी ही अशक्त होत असते आणि सकारात्मकतेमध्ये ती सशक्त होत असते. म्हणूनच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकतेला जर तितकाच महत्त्व दिलं तर माझ्या मते तुमच्याही आयुष्यामध्ये हे तुम्हाला बदल बघायला मिळतील. म्हणून सकारात्मक राहा. दिवसाची सुरुवात मित्रांनो फार महत्त्वाची आहे. घरामध्ये शांतता, सुख हवं असेल, सकारात्मकता हवी असेल तर सकारात्मक विचार करणं गरजेचं आहे. मी आहे चेतन, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या गोष्टी तुमच्यासोबत अशाच आणत राहणार. मात्र या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी आनंदी राहा, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि बघत राहा ऊर्जा स्वरूप या चॅनलला. धन्यवाद.